पहिली पंचम बहीण आली घरी माय, पण भाऊजाई एवढी हुशार होती, पीएच डी केलेली होती. एक शब्द विषाचं असं टाकली, विषाचा शब्द, तर दुसरी पंचम ती बहीण बघायला आली नाही माहेरला. बारा वर्ष माहेरचं तोंड बघितली नाही. बारा वर्षानंतर तिच्या पोरीचं सोयरीक जमली माहिती त्या बहिणीच्या. गावातली एक हुशार बाई होती, शेजारीन म्हणली, बाई तुला भाऊ आहे ना, एकच भाऊ आहे, बोलना गेला म्हणून काय झालं, तुझ्या हातानं पत्रिका नेऊन घरी देऊन ये. मुलीच्या पत्रिका लग्नाची घेऊन घरला आली माय. भाऊजाई दरवाजात उभा टाकून होती, पण खुशाल का म्हणली नाही. स्वतःच्या हातानं पायावर पाणी टाकली, घरात गेली. भाऊ असं बसून आहे, भाऊजाई असं बसून आहे. तिनं असं म्हणली, दादा बारा वर्षापासून मी तुमच्या घरी आलो, पण तुम्हाला एक रुपया मागायला आलो नाही दादा, अजिबात मागायला आलो नाही दादा. अरे अख्ख्या गावाला माहित आहे, जगाला माहित आहे की मला एक भाऊ आहे. उद्या माझ्या पोरीचं लग्न आहे दादा, लग्नामध्ये मुलीचा मावळा मुलीला नवरीला घेऊन या म्हणलं तर कोण्या मामाला बोलू मी दादा? लहानपणी माझ्या पायात काटा मोला होता तर एक तास रडलास दादा तू, पण बारा वर्षापासून कसं राहिलास मला विसरून माहित नाही दादा, पण एकदा फक्त मामा म्हणून माझ्या मुलीच्या पाठीमागं उभा टाकायला ये दादा. पाया पडून पत्रिका ठेवून गेली माय. पण ती भाऊजाईच अशी भयानक होती, कशी चाबी फिरली की भाषीचा अक्षता सुद्धा टाकायला गेला नाही. नवरा बायको क्रोजर मध्ये बसून प्रयागला आंघोळ करायला गेले. पाप घडलं का पुण्य घडलं तुम्हीच ठरवा. विठ्ठल. मला एवढंच म्हणायचं आहे, बहीण एकदा मिळते, माय एकदा मिळते, बाप एकदा मिळते, भाऊ एकदा मिळते, गाव एकदा मिळते, देश एकदा मिळते, जन्म एकदा मिळते. शेवटची पाळी एक मनुष्य जन्म,
शेवटची पाळी एक मनुष्य जन्म.
हे चुकलियावर फेरा पडे, चुकलियावर फेरा पडे.
फेरा पडे चुकलिया वर्मा.
शेवटची पाळी एक मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे. ज्या माणसाला, ज्या जीवाला महाराज नातं कळालं नाही, देव कळालं नाही, आता तिथपर्यंत कुठं जाल आपण? म्हणून जोपर्यंत मी आणि माझं कर्तव्य आपल्याला समजणार नाही तोपर्यंत आमच्या जीवनाला सुरू नाही बघा. म्हणून हे सप्ताह म्हणजे बाजूच्या गावात चालू आहे, आपल्या गावात काहीतरी चालावं म्हणून नव्हं, तर मी का जन्माला आलो आणि काय करावं याचं चिंतन करण्यासाठी सात दिवसाचा सप्ताह असते. लक्षात घ्या. रामायण असेल, महाभारत असेल, भागवत कथा असेल, या सर्व गोष्टी आम्हाला दिशा देण्याचं काम करतात, बाकी काही नाही. एवढं निश्चित आहे, सकाळी जाऊन शेतात बाबा उडीद पेरून या, हा, आणि संध्याकाळी येऊन देवाजवळ बसा. तू देव जर असशील तर मी उडीद पेरून आलो, गहू झाले पाहिजे, देवाला म्हणा. होते का? देव म्हणते येड्या, पेरायची अक्कल तुला दिलो, काय पेराव हे अक्कल तुला दिलो, हात दिलो, पाय दिलो, पण हे मी करू शकत नाही, तू जे पेरलास तेच निघणार आहे. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देती रे ईश्वर. पेरलास ते उगवल, आहे का नाही? म्हणून एक काम करा, डोळे दिले रूपाला बघू नका, स्वरूपाला बघा. तोंड दिलं लोकांची निंदा करू नका, देवाचं भजन करा. हात दिले सेवा करा, दान धर्म करा, माई वडिलाची आई बापाची सेवा करा, गावाची करा, भावाची करा, देशाची करा. पाय दिले चांगल्या कामासाठी चालून जा. आणि जर हे करत नसाल, बघा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात अभंगाच्या सुरुवातीला,
जाणावे ते सारा, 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 जाणावे ते सारा.
जाणून कर्म करा, जाणून करा. बघा, जाणावे ते सार. सार म्हणजे जे करतो त्याच्यातून मला काय प्राप्त होते, पुण्य होते का पाप होते. तुम्हाला सगळ्यालाच माहित असेल. तुम्हाला एक प्रश्न विचारतो माय माता भगिनी, तुम्ही कीर्तनाला डोक्यानं आलात का पायानं? पायानं. घरी काम डोक्यानं करता का हातानं? हातानं. हातानं काम करत असाल तर पदरामध्ये दुःख पडल, डोक्यानं काम करत असाल तर सुख पडल. विठ्ठल. जो माणूस डोक्यानं काम करते ना त्याला सुखाची प्राप्ती आहे. हातानं पायानं करायचं नाही. तुम्ही म्हणाल मग आता डोक्यानं काम करावं काय? नाही, जाणावे ते सार, विचार करून काम करा. विचार करण्याचं इथं आहे डोकं. आणि जर विचार न करता केला तर पाप, मग दुःख. बघा, तुम्हाला सगळ्याला माहित असेल, एक जोडपं पुजाराचं होतं, नवरा बायको माय. हम्म? बारा वर्ष लेकरू नव्हतं त्यांच्या घरामध्ये. किती? बारा वर्ष. आता ज्याचं त्याचं प्रारब्ध राहते बघा. देव बी असा खेळ आहे, देईना त्याच्या घरी चोवीस वर्ष बी देईना झालाय. द्यायचे द्यायला त्याच्या याच्या, देयाच्या घरी एवढे देवळ आहे की झोपायला जागा नाही त्याच्या घरी, एवढी लेकरं. तुम्हाला गेल्या वर्षी सांगलो, आमच्या बघण्यामध्ये एकाच्या घरी एका मागे एक बारा पोरं झाली. नाव ध्यानात राहणार म्हणून त्यानं जानेवारी फेब्रुवारी डिसेंबर पर्यंत ठेवलाय. बारा पोरं. आता बारा वर्ष झाले लेकरू नाही.
भगवान शंकराला विनंती केली, नवरा बायको एक पोरग झालं, सहा महिन्याचं लेकरू झालं. देवाचं चिंतन करणारं कुटुंब. मी म्हणालो विचार न करता केलेले कर्म याच्यासाठी सांगू लागलो. सहा महिन्याचं लेकरू झालं, एके दिवशी दूध पाजत बसली ती माय. तेवढ्यामध्ये बाजूकडून कुपाट्यातून एक मुंगूस आलं, पिल्लू होतं ते बी, आणि उग टक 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 बघू लागलं त्या माईकडं. नवरा पुजारी होता, ए पिल्लू आहे ते, दूध टाक त्याला. आपल्या स्वतःच्या लेकराला पाजवायचं एका सणाचं दूध वाटीत काढून पाजवली, ते आता घरातच राहू लागलं. एक वर्षाचं झालं मुंगूसही मस्त मोठं फिरू लागलं पाळण्याच्या भोवताल रोज. एक दिवस काय झालं, एक वर्षाचं लेकरू झालं, पाजवली, पाळण्यामध्ये झोपू घातली आणि त्या मुंगसाला सांगितली, भाऊ झोपलाय, लक्ष द्या, भाऊ झोपला, मी दळायला चाललो, बाबा घरी नाही, लक्ष दे. ते ची केलं, हो म्हणलं, दळायला गेली आई. देव कशी परीक्षा बघितलं, ज्या पाळण्यात लेकरू झोपू नये त्या साखळी वाट साप येऊ लागले वरून. ते बघितलं मुंगसानं, माय नाही बाप नाही, कराव कसं, उड्या मारलालं, ची ची करलालं. त्या मुंगसाला वाटलालं सहा महिने सहा महिने ज्या माईचं मी दूध पिलो, आज जर माझ्या डोळ्यापुढं जर हे लेकरू मेलं ना, मला दुधाचा उपकार कधी फेडता येणार नाही, जीव गेला हरकत नाही म्हणलं. उडी मारून सर्पाला खाली पाडलं आणि त्याचे बारा तुकडे केलं असं बारीक बारीक, तोंडाला रक्त लागलं. त्याला आता वाटलं मी आज माझ्या माईच्या दुधाचा उपकार फेडलो. माईच्या दुधाचा उपकार मुंगसाला कळालं, पण आज सत्तर किलोच्या ढोणग्याला कळना झालंय आमच्याकडं. तुमच्याकडं कसं आहे की तसंच आहे की? विठ्ठल.